NASHIKLOKSHAHINEWS तर्फे महिला दिन विशेष कार्यक्रम आणि पारितोषिक वितरण समारंभ. येत्या 23 मार्च रोजी नाशिक लोकशाही न्यूज तर्फे महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात महिलांसाठी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन तसेच पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. हा कार्यक्रम महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या योगदानाची दखल घेण्यासाठी आयोजित करण्यात आलाय. यावेळी नाशिक लोकशाही न्यूजचे सदस्य आबा आमले यांनी सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार. कार्यसम्राट फाउंडेशन संस्था आणि नाशिक लोकशाही न्यूज चॅनल यांनी महिला दिनानिमित्त महिलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये महिलांसाठी विविध गेम ठेवण्यात आलेले आहेत. त्यात जसे डान्स शो, गेम शो असे विविध प्रकारचे ठेवण्यात आलेले आहेत आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच 40 महिलांसाठी लकी ड्रॉ काढण्यात येणार आहेत. त्यामध्ये विविध वस्तू वाटप महिलांसाठी करण्यात येत आहेत. तरी मी आबा आमले, नाशिक लोकशाही न्यूज चॅनल सदस्य यांच्या आणि रविवारकरांच्या मित्रमंडळाच्या वतीने महिलांसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार.